आजच्या कथेचे नाव आहे तुझ्या प्रेमाचा रंग. पुण्यातील सकाळ नेहमीप्रमाणे गजबजलेली होती. अपार वाहतूक, रस्त्यांवर धावणारी लोकं, हॉर्नचा आवाज आणि तरीही त्या शहरात एक वेगळं आकर्षण होतं. या शहरात कित्येक जण आपल्या स्वप्नांसाठी येतात. कुणाला नोकरी हवी असते, कुणाला शिक्षण, तर कुणाला फक्त स्वतःचं नवीन आयुष्य सुरू करायचं असतं. त्याच स्वप्नांसाठी आज एक मुलगी पहिल्यांदा पुण्यात पाऊल ठेवत होती, आदिती देशमुख. छोट्याशा गावातली, साधी पण स्वप्नांनी भरलेली. आई शाळेत शिक्षिका आणि वडील बँकेत कारकून. दोघांचंही आयुष्य साधं, पण मुलगी शिकावी, पुढे जावी हीच त्यांची जिद्द. आदिती, शहरात जरा काळजी घे. चांगल्या लोकांशीच वावर आणि अभ्यासावर लक्ष ठेव. आईच्या आवाजातला कळवळा तिला स्टेशनवर आठवला. तिने मनातच उत्तर दिलं, आई, तुझ्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. कॉलेजचा पहिला दिवस. फर्ग्युसन रोडवरील महाविद्यालयासमोर विद्यार्थ्यांची गर्दी उसळलेली. कुणी वर्ग शोधत होतं, कुणी नवीन मित्र बनवत होतं, कुणी गप्पांचा फड रंगवत होतं. आदिती हलक्या गुलाबी सलवार कमीजमध्ये कॉलेजच्या गेटमधून आत आली. डोळ्यात भीती, पण चेहऱ्यावर एक साधं हास्य. तिचं मन म्हणत होतं, हे ठिकाण माझ्यासाठी परकं आहे, पण ह्याच ठिकाणी माझं भविष्य घडणार आहे. काही वेळाने तिने आपला वर्ग शोधला. प्रोफेसर आत आले. सर्व विद्यार्थ्यांनी आपापली ओळख करून द्यायला सुरुवात केली. मी आदिती देशमुख, साताऱ्यातून आले. तिचा आवाज थोडा कापरा होता, पण डोळ्यांत आत्मविश्वास दिसत होता. वर्गातच बसलेला सिद्धार्थ कुलकर्णी तिचं बोलणं लक्षपूर्वक ऐकत होता. स्मार्ट, देखणा, आत्मविश्वासाने भरलेला. त्याचं वागणं अगदी वेगळं होतं. तो मित्रांमध्ये लोकप्रिय होता, कारण त्याचं बोलणं हलकणफुलकं आणि मनमोकळं होतं. त्या दुपारी आदिती लायब्ररीत गेली. पुस्तकांच्या रांगा पाहून ती थक्क झाली. इतकी पुस्तकं, कुठून सुरुवात करावी? ती मनाशी म्हणाली. ती एका शेल्फकडे गेली आणि एक जड पुस्तक हातात घेतलं, पण ते हातातून निसटून खाली पडलं. आदिती घाबरून वाकली, पण त्याआधीच कुणीतरी ते उचललं. हे पुस्तक माझं आवडतं आहे. तुला खरंच वाचायचं आहे का, की फक्त घेतलं म्हणून दाखवायचं? समोर सिद्धार्थ उभा होता. त्याच्या डोळ्यांत खट्याळ चमक आणि चेहऱ्यावर हसू. आदिती थोडी गोंधळली. हो, खरंच वाचायचं आहे. तिचा आवाज मंद होता, पण प्रामाणिक. छान. मग वाचून झाल्यावर मला सांग, तुला काय वाटलं ते. कारण हे पुस्तक वाचणं म्हणजे प्रवास आहे. सिद्धार्थने पुस्तक तिच्या हातात दिलं. त्या क्षणी त्यांच्या नजरा भिडल्या. क्षणभर वेळ थांबल्यासारखा झाला. आदितीच्या गालावर हलकीशी लाली पसरली आणि ती पटकन दुसऱ्या शेल्फकडे वळली. पुढचे काही दिवस वर्गात, कॅन्टीनमध्ये, लायब्ररीत कुठेतरी सिद्धार्थ आणि आदिती भेटतच. हळूहळू साधं हाय, कशी आहेस, नोट्स पाहिजेत का, अशा छोट्या छोट्या बोलण्यातून त्यांची ओळख वाढत गेली. सिद्धार्थला आदितीची निरागसता आवडली. आदितीला त्याचं आत्मविश्वासाने बोलणं आणि नेहमी हसतमुख राहणं खूप भावलं.
एकदा कॅन्टीनमध्ये सिद्धार्थने विचारलं, तू खूप शांत आहेस, सगळ्यांमध्ये मिसळत का नाहीस? आदिती हसत म्हणाली, माझं गाव लहान आहे, तिथं सगळे सगळ्यांना ओळखतात. इथं सगळं नवीन आहे, त्यामुळे थोडा वेळ लागेल. सिद्धार्थ तिच्याकडे पाहत म्हणाला, काळजी नको करूस. पुणं मोठं शहर आहे, पण इथे दोस्त मिळवणं सोपं असतं, विशेष करून जेव्हा तू अशी असतेस. आदिती थोडी लाजली, पण तिच्या मनात हलकासा आनंद झुळकून गेला. महाविद्यालयात सांस्कृतिक कार्यक्रमाची घोषणा झाली. विद्यार्थ्यांना नाटक, गाणं, नृत्य अशा गोष्टींसाठी नावं द्यायला सांगितलं. सिद्धार्थने आदितीला विचारलं, तू गातेस ना, मग नाव दे. आदिती घाबरली. मी स्टेजवर? माझं कधी झालं नाही. प्रत्येक गोष्टीला पहिल्यांदा असतो. तुला फक्त तुझ्या आवाजावर विश्वास ठेवायचा आहे. सिद्धार्थच्या प्रोत्साहनामुळे आदितीने नाव दिलं. कार्यक्रमाच्या दिवशी स्टेजवर जायच्या आधी तिचे हात थरथरत होते, हृदय जोरात धडधडत होतं. पण प्रेक्षकांमध्ये बसलेला सिद्धार्थ तिला हसत होता, हाताने तू जमवशील असं इशारा करत होता. आणि खरोखर आदितीने गाणं सुरू केलं. तिचा आवाज सभागृहात घुमला. संपूर्ण हॉल शांत झाला. गाणं संपल्यावर टाळ्यांचा कडकडाट झाला. स्टेजवरून खाली उतरतानाच तिला जाणवलं, हा सगळा आत्मविश्वास मला सिद्धार्थकडून मिळाला. त्या दिवसानंतर आदितीच्या आयुष्यात बदल झाला. आता ती कॉलेजमध्ये आत्मविश्वासाने वावरू लागली. पण तिच्या मनात एक प्रश्न सतत डोकावत होता, हे फक्त मैत्री आहे का, की यामागे काही वेगळं आहे? आषाढाचा पहिला पाऊस पुण्यावर बरसत होता. सकाळपासून ढग दाटून आले होते. कॉलेज सुटल्यावर पाऊस जोरात कोसळू लागला. कॅन्टीनमध्ये बसलेले विद्यार्थी टाळ्या पिटत ओरडत होते, वा, पाऊस आला. पण आदिती खिडकीपाशी उभी राहून शांतपणे तो पाऊस पाहत होती. पावसाचा सुगंध, थंडगार वारा आणि रस्त्यावर थेंबांच्या लहरी. तिच्या मनात गावची आठवण जागी झाली. लहानपणी पावसात भिजलेले दिवस, शाळेतून घरी जाताना चिखलात उडवलेले पाय. तेवढ्यात कुणीतरी बाजूलाच उभं राहिलं. पाऊस आवडतो का तुला? सिद्धार्थचा आवाज. आदितीने हसून उत्तर दिलं, खूप आवडतो. गावात असताना पहिला पाऊस म्हणजे सणच वाटायचा. सिद्धार्थने खिडकीबाहेर पाहिलं. माझ्यासाठी पाऊस म्हणजे नवा सुरुवात. सगळं धुवून स्वच्छ करतो. आणि हो, सगळ्यात सुंदर दृश्य पावसातलं म्हणजे. तो थोडा थांबला, तिच्याकडे वळून म्हणाला, तू. आदितीच्या गालांवर लालसरपणा पसरला. ती लाजली, पण तिने काही बोललं नाही. फक्त हळूच खिडकीबाहेर पावसाकडे पाहत राहिली. त्या दिवशी कॉलेज सुटल्यावर पाऊस अजूनही थांबला नव्हता. आदिती छत्री विसरली होती. ती पोर्चमध्ये उभी होती. अरे रे, आता कसं जायचं? ती स्वतःशीच बोलली. सिद्धार्थ मागून आला. काळजी नको, मी सुद्धा छत्री आणली नाही. पण चालेल, आपण दोघं भिजतच जाऊ. तो हसला. आदिती दचकली. भिजत म्हणजे? हो, भिजणं म्हणजे मजा. पावसाचा खरा आनंद घे. ये, निघूया. दोघे रस्त्यावर आले. पावसाचे थेंब त्यांच्या अंगावर पडू लागले. आदितीने आधी हाताने केस झाकायचा प्रयत्न केला, पण नंतर तीही भिजू लागली.
सिद्धार्थ हसत म्हणाला, बघ, किती छान वाटतंय ना? आदितीने मान हलवली. हो, खरंच, आयुष्य पहिल्यांदाच इतकं हलकं वाटतंय. रस्त्यावर पाणी साचलं होतं. दोघे चालत असताना अचानक आदितीचा पाय घसरला. ती कोसळणार इतक्यात सिद्धार्थने तिला हाताने धरून उभं केलं. क्षणभर दोघे अगदी जवळ आले. तिचे ओले केस गालावर चिकटले होते. सिद्धार्थच्या डोळ्यांत तिचे प्रतिबिंब दिसत होते. आदितीच्या हृदयाची धडधड वाढली. थ thank you, ती कुजबुजली. सिद्धार्थने काहीच उत्तर दिलं नाही, फक्त तिचा हात अजून घट धरून ठेवला. त्या क्षणी दोघांनाही जाणवलं, हे फक्त साधं मित्रत्व राहिलेलं नाही. ह्या भावनेला काहीतरी नाव हवं आहे. काही दिवसांनी लायब्ररीत आदितीने तिच्या वहीत एक लहानसा कागद सापडला. त्यावर लिहिलं होतं, तुझ्याशी बोलताना वेळ कसा जातो कळतच नाही. तू हसलीस की जग सुंदर वाटतं. कुणीतरी. तिचं मन पटकन सिद्धार्थकडे गेलं, पण तो काही बोलत नव्हता. ती विचारात पडली, खरंच हे त्याने लिहिलं असेल का, की कुणी दुसरं? सांस्कृतिक कार्यक्रमातल्या तिच्या गाण्यानंतर ती कॉलेजमध्ये प्रसिद्ध झाली होती. वा आदिती, खूप छान गाणं म्हटलंस. सगळे तिचं कौतुक करत होते. सिद्धार्थ बाजूला उभा राहून फक्त हसत होता. कार्यक्रम संपल्यावर तो म्हणाला, तुला आठवते ना, मी सांगितलं होतं तू जमवशील. आदिती हसली, हो, पण मला धैर्य तुझ्याकडून मिळालं. दोघांमध्ये नजरेचा एक न बोललेला संवाद घडला. त्यात हजारो भावना दडलेल्या होत्या. एका संध्याकाळी दोघे कॉलेजच्या बागेत बसले होते. झाडांच्या पानांतून येणाऱ्या वाऱ्याने गारवा पसरला होता. सिद्धार्थ काहीतरी बोलायच्या तयारीत होता. त्याचं मन म्हणत होतं, आज सांगून टाकायचं, नाहीतर उशीर होईल. पण तेवढ्यात आदितीचा फोन वाजला. आईचा कॉल होता. तिला त्वरित घरी जायचं होतं. सिद्धार्थ, मला निघायला हवं. ती उठली. सिद्धार्थ थोडा थांबला. ठीक आहे, उद्या भेटू. तो हसला, पण मनात काहीतरी दडवून. पावसाळ्यानंतरच्या त्या दिवसांत कॉलेजचे वातावरण शांत झालं होतं. वर्गात नेहमीसारखा अभ्यास, कॅन्टीनमध्ये गप्पा आणि अधूनमधून सांस्कृतिक उपक्रम. पण सिद्धार्थ आणि आदितीच्या मनात मात्र वेगळीच हलचल सुरू होती. सिद्धार्थ ठरवून बसला होता, आता जे आहे ते स्पष्ट सांगायचं. तिच्याशिवाय माझं जग अपूर्ण आहे. आणि आदिती मनाशी सतत विचार करत होती, हे जे नातं आहे ते फक्त मैत्री आहे का खरंच प्रेम? एका संध्याकाळी सिद्धार्थने आदितीला मेसेज केला, उद्या सायंकाळी गार्डनमध्ये भेटशील का? काही खास सांगायचं आहे. मेसेज वाचून आदितीच्या मनात धडधड सुरू झाली. तो काय बोलणार असेल? काही महत्त्वाचं असेल का? तिचं मन उत्तर देत होतं, हो, कदाचित तोच क्षण आहे ज्याची तू वाट पाहते आहेस. पुढच्या दिवशी संध्याकाळी कॉलेजच्या गार्डनमध्ये दोघं भेटले. संध्याकाळच्या फुलपाखरांनी फुलांभोवती नाच सुरू केला होता. आकाशात नारंगी रंग पसरला होता. आदितीने हलक्या निळ्या ड्रेसमध्ये येऊन त्याच्याकडे पाहिलं. सिद्धार्थ काही क्षण तिच्या सौंदर्यात हरवून गेला. तो थोडा वेळ शांत राहिला. मग धीर करून म्हणाला, आदिती, मी तुला पहिल्यांदा लायब्ररीत पाहिलं तेव्हापासून मला असं वाटलं की तुझ्यात काहीतरी खास आहे.
तू बोललीस की माझं जग शांत होतं. तू हसलीस की माझं मन हलकं होतं. आदिती, मी तुझ्यावर प्रेम करतो. खरं, मनापासून. आदितीचे डोळे मोठे झाले. हृदय धडधडू लागलं. क्षणभर ती काहीच बोलू शकली नाही. सिद्धार्थच्या डोळ्यांत अपेक्षा होती, भीती होती, पण प्रेमही होतं. शेवटी आदिती हलक्या आवाजात म्हणाली, सिद्धार्थ, मलासुद्धा असंच वाटतं. मीसुद्धा तुला आवडते, पण मला भीती वाटते. भीती? कसली? सिद्धार्थने हळूच विचारलं. आई, बाबा, त्यांना मी शहरात शिकायला आले, पण प्रेमात पडले हे कळलं तर? त्यांना हे पटेल का? सिद्धार्थने तिचे हात धरले. आपण खरं आहोत, मनापासून आहोत. मग एक दिवस त्यांना पटेल. मी तुझ्या आई बाबांना मान देईन, विश्वास देईन. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. आदितीच्या डोळ्यात पाणी आलं. तिने मान हलवली. त्या क्षणी दोघांचं जग एक झालं. काही आठवड्यांनी परीक्षा जवळ आल्या. दोघं अभ्यासात गुंतले होते. सिद्धार्थचा अभ्यास चांगला असला तरी तो थोडा बेफिकीर होता. आदिती मात्र खूप मेहनत करत होती. एकदा अभ्यासाच्या वेळी सिद्धार्थ उशिरा आला. आदिती रागावली. तुला हे सगळं खेळ वाटतंय का? परीक्षा गंभीर आहे. सिद्धार्थने हसत म्हटलं, अरे, इतकं टेन्शन घेऊ नकोस. मी जमवेन. तुला फक्त मजा हवी आहे, पण मला घरच्यांचा विश्वास जपायचा आहे. आदितीचा आवाज थोडा मोठा झाला. क्षणभर शांतता पसरली. सिद्धार्थला तिचा राग समजला, पण त्याला वाईटही वाटलं. आदिती, मला हलकं घेऊ नकोस. मी कधीच तुला निराश करणार नाही. पण तुझ्या आयुष्यात थोडं हसू, थोडा आनंद असणंही महत्वाचं आहे. आदिती थोडी नरमली. हो, पण मला भीती वाटते. आयुष्य बदलून टाकणारे निर्णय घ्यायचे आहेत, त्यात चूक नको. सिद्धार्थने तिच्या डोक्यावर हलकेच हात ठेवला. मी आहे ना तुझ्यासोबत, चूक होऊच देणार नाही. एका रविवारी आदिती घरी गेली. आईने विचारलं, तू शहरात चांगली जुळवून घेतलीस ना? मित्रमैत्रिणी मिळाले? आदिती गोंधळली. ती थोडं हसली. हो आई, चांगली आहेत सगळे. आईने बारकाईने तिच्याकडे पाहिलं. तुझ्या डोळ्यांत काहीतरी वेगळं दिसतंय. काही सांगायचं आहे का? आदितीचं मन दचकलं. आईला सगळं कळलं का? पण तिने काही बोललं नाही. नाही आई, काही नाही. तिच्या मनात विचार सुरू झाला, खरंच हे नातं घरच्यांना सांगायची वेळ आली की ते स्वीकारतील का? अभ्यास, घरची जबाबदारी आणि मनातले गोंधळ यामुळे आदिती थोडी दुरावली. सिद्धार्थला हे जाणवलं. तो म्हणाला, आदिती, तू माझ्याशी नीट बोलत का नाहीस अलीकडे? आदितीचा आवाज थोडा कठोर झाला. कारण मला भीती वाटते सिद्धार्थ. आपल्या नात्यामुळे सगळं गुंतागुंत होईल असं वाटतंय. सिद्धार्थ शांत झाला. त्याच्या डोळ्यांत वेदना होती. जर तुला वाटतंय की मी तुझं आयुष्य गुंतागुंतीचं करतोय, तर मी थोडा मागे सरतो. हे ऐकून आदितीचे डोळे भरून आले. नाही सिद्धार्थ, असं बोलू नकोस. तू दूर गेला तर मीच अपूर्ण होईन. त्या रात्री दोघांनी ठरवलं, आपण कितीही अडचणी आल्या तरी एकत्र राहायचं. महाविद्यालयातील शेवटचे दिवस चालू होते. परीक्षा संपल्या होत्या. निकालाची प्रतीक्षा होती. सिद्धार्थ आणि आदितीच्या नात्याला आता जवळपास वर्षभर झाला होता. दोघेही एकमेकांशिवाय अपूर्ण होते. पण आदितीच्या मनात एक गोष्ट सतत खुटत होती, आई बाबांना सगळं सांगायचं कधी?
तिला माहिती होतं, ही गोष्ट लपवून ठेवणं योग्य नाही. एका रविवारी संध्याकाळी तिने धीर करून आईसमोर कबुली दिली. आई, मला काही सांगायचं आहे. मी कॉलेजमध्ये एक मित्र मिळवलाय. त्याचं नाव सिद्धार्थ. आईने शांतपणे ऐकलं. मित्र की आणखी काही? आदिती थोडी थांबली. डोळ्यात पाणी आलं. आई, मी त्याच्यावर प्रेम करते. आई काही क्षण शांत राहिली. मग म्हणाली, आदिती, तुझं वय अजून लहान आहे. प्रेम म्हणजे फक्त भावना नाही, ती जबाबदारी आहे. तो मुलगा खरोखर तुझ्यासाठी योग्य आहे का? आदितीने ठाम आवाजात उत्तर दिलं. हो आई, तो खूप चांगला आहे. माझा आदर करतो. मला सुरक्षित वाटतं त्याच्यासोबत. आईने सुस्कारा टाकला. ठीक आहे, मग बाबांशी बोलूया. बाबांना ही गोष्ट कळल्यावर त्यांच्या कपाळावर आठ्या पडल्या. काय, शहरात गेल्यावर पहिलं काय केलंस तर प्रेम केलंस? तुला शिकायला पाठवलं होतं की असे प्रकार करायला? आदितीच्या डोळ्यात अश्रू आले. बाबा, हे काही चुकीचं नाही. सिद्धार्थ खूप चांगला आहे. तुम्ही एकदा भेटलात तर. बाबा रागाने म्हणाले. नाही, मला त्याच्याशी काहीही संबंध ठेवायचा नाही. लग्नाचं वय नाही आणि अशा वेळी प्रेम म्हणजे मूर्खपणा. आई मध्ये पडली. अहो, थोडं थांबा. मुलगी मनापासून बोलते आहे. तिला समजावून सांगूया. आदिती शांतपणे म्हणाली. बाबा, मला तुमचा राग समजतो, पण कृपया एकदा त्याला भेटा. सिद्धार्थची भेट. काही दिवसांनी सिद्धार्थ आदितीच्या घरी गेला. त्याच्या चेहऱ्यावर प्रामाणिकपणा होता, पण डोळ्यांत थोडी भीतीही. तो वडिलांसमोर उभा राहिला. काका, मला माहीत आहे की तुम्हाला माझ्यावर विश्वास ठेवायला वेळ लागेल. पण मी खरंच आदितीवर मनापासून प्रेम करतो. तिच्या स्वप्नांचा, तुमच्या विश्वासाचा मी कधीही अपमान करणार नाही. तिचं आयुष्य सुंदर करायचं आहे, गोंधळ नाही. वडील त्याच्याकडे रोखून पाहत होते. तुला खरंच वाटतं की तू माझ्या मुलीच्या आयुष्यासाठी योग्य आहेस? सिद्धार्थने ठामपणे उत्तर दिलं. हो काका, माझं करिअर, माझं आयुष्य मी स्वतः घडवेन. पण तिच्या साथीशिवाय ते अपूर्ण असेल. आईने वडिलांकडे पाहिलं. पहा, मुलगा प्रामाणिक दिसतो आहे. किमान त्याला संधी द्या. विश्वासाचा पूल. वडील अजूनही थोडे कठोर होते, पण त्यांनी थोडं मोकळं मन केलं. ठीक आहे, तुला सिद्ध करण्याची संधी देतो. आधी शिक्षण पूर्ण कर, करिअर उभं कर. मग आपण पुढचं पाहू. सिद्धार्थने मान डोलवली. काका, मला जितका वेळ लागेल तितका मी थांबेन. माझ्यासाठी आदिती फक्त प्रेम नाही, ती माझं आयुष्य आहे. आदितीच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. तिने हळूच सिद्धार्थचा हात धरला. करिअर आणि स्वप्न. पुढील दोन वर्ष सिद्धार्थने मनापासून अभ्यास केला. इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करून त्याला चांगल्या कंपनीत नोकरी मिळाली. आदितीनेही आपलं शिक्षण उत्तम प्रकारे पूर्ण केलं. दोघांनी एकमेकाला दिलेला शब्द पाळला. प्रथम शिक्षण आणि करिअर, मग प्रेमाचं पुढचं पाऊल.
त्यांचं नातं आता अधिक मजबूत झालं होतं. शेवटचा क्षण, विवाह. शेवटी तो दिवस आला. दोन्ही घरांच्या संमतीने सिद्धार्थ आणि आदितीचं लग्न ठरलं. लग्नाच्या दिवशी आदिती नववधूप्रमाणे सजली होती. तिच्या चेहऱ्यावर लाली, डोळ्यांत स्वप्न आणि मनात अपार आनंद. सिद्धार्थ तिच्यासमोर वराच्या वेशात उभा होता, आत्मविश्वासाने, पण डोळ्यांत प्रेमाचा ओलावा. मंडपात मंत्रोच्चार सुरू झाले. सात फेऱ्यांत त्यांनी एकमेकांना वचन दिलं, आयुष्यभर सोबत राहू, सुखदुःख वाटून घेऊ, एकमेकांचा आदर करू. दोघांच्या नजरेत फक्त एकच गोष्ट होती, प्रेमाचा रंग. कथेचा शेवट. त्यांच्या प्रेमाने अडथळे पार केले, घरच्यांचा विश्वास जिंकला आणि शेवटी आयुष्यभराच्या नात्यात परिवर्तित झालं. त्यांची कहाणी फक्त एक साधं प्रेम नव्हतं, ते होतं विश्वासाचं, संघर्षाचं आणि खरी माणुसकी जपणारं प्रेम. तुझ्या प्रेमाचा रंग कधीच फिका झाला नाही, उलट काळानुसार तो अधिक गडद होत गेला. मंडळी, जर तुम्हाला हॉट कथा वाचायचे असतील तर आपला WhatsApp channel आहे चावट कथा मराठी, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. लवकर लवकर सबस्क्राईब करा.